मी वनिताताई संतोष जाधव, रयतराज सेवा संघ जिल्हा अध्यक्ष. आज अ, खऱ्या अर्थानं महिलांच्यावर खूप वेगवेगळ्या पद्धतीत फायनान्सवाल्यांनी अन्याय केलेला आहे. आज ज्या काही कुट्टा फायनान्स असेल, मनबा फायनान्स असेल, भारत फायनान्स असेल, अशा जवळजवळ तेरा ते चौदा फायनान्स आहेत की ज्या महिलांना वारंवार तिथं पैसे भरून सुद्धा त्रास देत आहेत. कोविडच्या कालावधीमध्ये थंब घेऊन त्यांचे डबल डबल म्हणजे चक्री व्याज लावून त्यांना खूप वेगवेगळ्या पद्धतीत हप्ता वसुली चालले. त्यांनी हे व हप्ता वसुली थांबवली पाहिजे. तर इन्शुरन्स दिला जाईल, पण तो इन्शुरन्स पण कुठल्या पद्धतीत देत नाहीत आणि ज्या पद्धतीत ह्या महिलांच्याकडून जी वसुली चालली आहे ती त्वरित थांबली पाहिजे आणि महिलांनी हप्ते भरून देखील त्यांचे सिबिल पूर्णपणे खराब केलेलं आहे, ते सिबिल स्कोअरसुद्धा व्यवस्थित केला पाहिजे. पद्धतीत नाही सोडवल्या गेल्या तर त्यांच्या कंपन्यावर आंदोलन करू.